लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती अ, मतदान आज सुरू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मतदानाचा अ, जो टक्का आहे तो कुठंतरी कमी असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. दरवर्षीच्या तुलनेत अ, चार वाजेपर्यंत जे आहे ते पन्नास टक्के मतदान इतकं झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने अजूनही गर्दी होताना पाहायला मिळत आहेत. वृद्ध अ, जे आहेत ते देखील मतदानाचा हक्क बजावून येत असल्याचं पाहायला मिळतंय. काय कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं, कशामुळे मतदान केलं?
<laughs> कशावर केलं की मला कळालं नाही.
नाही नाही नाही, कोणते होते मुद्दे? नाली, पाणी, रस्त्याच्या का हसायला कसल्या मुद्द्यावर केली निवडणूक?
<laughs> काय मला
काय होती आजची?
हाताची ही कमळाची.
हा. हा, अशीच होती का? तर हो का आणखीनही तशा पद्धतीचा संघर्ष असल्याचं पाहायला मिळतं. पुन्हा एकदा मी दाखवतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यातला हा सगळा अ, चित्र आहे. अम, मागील काही दिवस प्रचार अ, थंडावले आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष अ, मतदान होत आहे आणि अ, या म- मतात काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना होत आहे. पन्नास टक्के इतकं मतदान अ, जे आहे ते आतापर्यंत झालेलं आहे. हा टक्का कुठंतरी घसरल्याचं पाहायला मिळतंय आणि याचा फायदा कुणाला होणार हे महत्त्वाचं असणार आहे. लातूरमधलं हे सगळं चित्र आहे. काही दिवस चाललेला प्रचार आणि त्यानंतर हे सगळं जे आहे ते वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. काही तास आता अ, शिल्लक म्हणजे एक ते दीड तास शिल्लक आहे आणि त्या अगोदर हे सगळं चित्र अ, या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं अ, ह्या निवडणुकीत जो मताचा टक्का घसरलाय आणि हा मताचा टक्का पुढे वाढतो का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. त्यानुसारच निकालावर त्याचा काय परिणाम होतो ते कळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.